नमस्कार, Pallavi's Marathi Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहूयात भरपूर भाज्यांची झटपट बनणारी टिफीन रेसीपी. सकाळी उठायला वेळ जरी झाला ना तरी सुद्धा अगदी कमी वेळेमध्ये ही रेसिपी बनवून तयार होईल. पौष्टिक तर आहेच आणि मुलं सुद्धा खूप आवडीने खातील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी चार ब्रेडच्या स्लाइस घेतलेल्या आहेत. मल्टीग्रेन किंवा होल व्हीटचा सुद्धा ब्रेड वापरू शकता. मिक्सरच्या भांड्यामध्ये मोठे मोठेच ब्रेडचे तुकडे करून घेतले. यामध्येच एक वाटी रवा घेतलेला आहे. अर्धी ते पाऊण वाटी यामध्ये दही घ्यायचं. इथे मी ताक वापरलेलं आहे, ताकाऐवजी दहीसुद्धा वापरू शकता. त्याच वाटीने अर्धी वाटी यामध्ये पाणी घेतलेलं आहे. तीन ते चार हिरव्या मिरच्या आणि थोडंसं आलंसुद्धा घेतलेलं आहे. तीन ते चार वेळा हे मिक्सरला फिरवून घ्यायचं. थोडंसं दाटसर हे आपल्याला बॅटर करून घ्यायचं आहे. तर हे पहा, अशी कन्सिस्टन्सी हवी, यापेक्षा जास्त पातळ करायचं नाही. तर हे बॅटर आपलं तयार झालेलं आहे. एका भांड्यामध्ये काढून घेतलं. घरामध्ये जे साहित्य असतं ना त्यामध्येच ही रेसिपी बनवून तयार होते. आता इथे मी अर्धी वाटी किसून घेतलेलं गाजर घेतलेलं आहे, अर्धी वाटी बारीक चिरून घेतलेला टोमॅटो, थोडासा बारीक चिरून घेतलेला कांदा आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घेतलेली आहे. हे सगळं या बॅटरमध्ये काढून घेतलं. चवीपुरतं यामध्ये मीठ घातलं, अर्धा चमचा चिली फ्लेक्स आणि अर्धा चमचा जिरे ॲड केले. हवं तर यामध्ये थोडासा गरम मसाला सुद्धा ॲड करू शकता. हे सगळं आता चांगलं मिक्स करून घ्यायचं. मुलांना आवडतील त्या कोणत्याही भाज्या यामध्ये वापरू शकता. तर हे पहा, साधारण अशा कन्सिस्टन्सीचं हे बॅटर बनवून तयार झालेलं आहे. आता यामध्ये पाव चमचा बेकिंग सोडा किंवा इनो फ्रूट सॉल्ट घालायचं. यामुळे काय होतं, थोडंसं आतून हे जाळीदार आणि फ्लफी बनतं. किंवा हे नाही वापरलं तरीसुद्धा चालेल. पुन्हा सगळं हे चांगलं मिक्स करून घेतलं. तवा चांगला गरम करून घेतलेला आहे. यावरती थोडंसं तेल घेतलं. तेल व्यवस्थित तव्याला लावून घ्यायचं. हव्या तेवढ्या आकाराचे पॅनकेक्स बनवू शकता. तर इथे मी तीन छोटे छोटे हे पॅनकेक्स बनवून घेणार आहे. हवं तर एकच पॅनकेक बनवू शकता. टिफिनला देताना कट करून देऊ शकता. तव्यावरती हे बॅटर घेतल्यानंतर जास्त पसरून घ्यायचं नाही, थोडंसं हे जाडसरच ठेवायचं, कारण आतून सुद्धा याला मस्त जाळी तयार होते. वरची बाजू थोडीशी सुकत आल्यानंतर तेल किंवा तूप सोडायचं. हे पलटून घ्यायचं आणि दुसरी बाजूसुद्धा चांगली भाजून घ्यायची. लो टू मीडियम फ्लेमवरती सगळ्या बाजूनी हे पॅनकेक्स व्यवस्थित भाजून घ्यायचे, म्हणजे आतपर्यंत व्यवस्थित शिजले जातात, आतून सुद्धा जाळीदार बनतात. तर अगदी दहाच मिनिटात भरपूर भाज्यांचे हे पॅनकेक्स बनवून तयार झालेले आहेत. या रेसिपीसाठी आदल्या रात्री काही पूर्वतयारी करून ठेवायची सुद्धा गरज लागत नाही. सकाळी टिफिनच्या गडबडीच्या वेळी अगदी झटपट गरमागरम हे पॅनकेक्स बनवून तयार होतील. भरपूर प्रकारच्या बारीक चिरून घेतलेल्या भाज्या यामध्ये ॲड करू शकतो, किंवा मुलं कोणतीही भाजी इतक्या आवडीने जर खात नसतील तर यामध्ये तुम्ही त्या भाज्या घालून देऊ शकता. एक वाटी रव्याचे भरपूर पॅनकेक्स बनवून तयार होतात. दोन पॅनकेक्स जरी खाल्ले ना तर पोट भरल्यासारखं होतं, कारण यामध्ये भरपूर भाज्या आहेत. रेसिपी नक्की करून पहा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा.